सर्वांना नमस्कार. एक 2 दिवसावर दिवाळीचा महत्त्वाचा सण आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खास करून 1 ऑगस्टला जो महाराष्ट्र सरकारने शासन आदेश काढलेला आहे शिक्षकांच्या टप्पावाढीचा, यामध्ये कमीत कमी 65,000च्या वर लाभार्थी शिक्षक आहेत आणि या शिक्षकांची संपूर्ण आशा आता टप्पावाढीकडे लागलेली आहे. आणि विशेष म्हणजे टप्पावाढीचा निधी मंजूरही झालेला आहे, त्या त्या हेडला निधी आल्याचं पत्र पण आता मीडियाच्या माध्यमातून समोर आलेलं आहे, आमच्या जवळही ती इत्थंभूत माहिती आलेली आहे. आता प्रश्न असा आहे किंवा सर्वांच्या नजरा त्या तारखेला आहेत की दिवाळीच्या अगोदर यांना टप्पावाढ मिळेल का? कारण यांना टप्पावाढ का दिला जावा त्या संदर्भातले काही कारणं निश्चित शासनापर्यंत गेले पाहिजे जे सकारात्मक आहेत. मीडिया म्हणून टीकात्मक न बोलता आज या सणाचं विशेष महत्व आणि हा सण गेला की पुढच्या वर्षीच हा उत्सव येणार आहे या शेतकऱ्या शिक्षकांच्या आयुष्यामध्ये. आणि मग हा सण किती महत्वाचा आहे पहा. जर या सणाला जर पगार झाला नाही तर या टप्पावाढीचा आनंद 100% जे म्हणतोय आपण, खरं तर 100% अगोदरच हिरावला गेलेला आहे, कारण मुळामध्ये अगोदर जून मध्ये शासन आदेश निघालेला होता. शिक्षक फार मोठ्या मनाचे आहेत, मोठ्या दिलाचे आहेत आणि राष्ट्रनिर्मितीमध्ये यांची भूमिका यांचं यांना माहिती आहे, यांचा उद्देश प्रांजळ आहे. आपण एका पवित्र क्षेत्रामध्ये काम करतो आहोत ही याची 100% जाणीव त्या सर्व शिक्षकांना असल्यामुळेच त्यांनी अगदी 13 महिन्याचा पगार सरकारने अक्षरशः कापला, त्यांच्या हक्काचा होता तो नाही दिला, तरीही शिक्षकांनी कुठल्याही पद्धतीचा उद्रेक केला नाही, कुठल्याही पद्धतीची टीकात्मक भाषा केली नाही. या सगळ्या संयमाला निश्चित माझा सल्यूटच आहे, माझा सलाम आहे या सर्व शिक्षकांना, कारण यांना 100% माहिती आहे की आपण एका पवित्र क्षेत्रामध्ये पिढ्या घडवण्याचं काम करतो. सरकार चुकलं तरी आपण चुकायचं नाही, कुठलीही चुकीची कमेंट न करता यांनी ते सहन केलं. आणि नंतर आमदारांच्या पाठपुराव्यामुळे एक रेटा तयार झाला आणि मग सरकारने 1 ऑगस्टला शासनादेश काढला. आता पुन्हा शिक्षकांच्या आशा पल्लवित झाल्या की चला आपल्याला 1 ऑगस्ट पासून टप्पावाढ भेटणार आहे, पण त्यालाही ऑगस्ट सप्टेंबर अगदी उलटून ऑक्टोबर उजाडलं, तरीही आदेश देऊन सुद्धा काही ठिकाणी तर कोरडे आदेश देण्यात आले. पण आता प्रत्येक हेडला मी निश्चितच आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे असतील, आमदार दराडे असतील किंवा त्यांच्यासोबतची आमदारांची टीम असेल, त्यांचे प्रतिनिधी असतील, त्यासोबत वेगवेगळ्या संघटनेचे जे काही मान्यवर आहेत, खास करून शिक्षक समन्वय संघाने सुद्धा चांगला रेटा धरून धरलेला होता. त्यानंतर खंडेराव जगदाळे यांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्र शिक्षक कृती समितीने सुद्धा रेटा धरून ह्या शासन निधी पदरामध्ये पाडून घेतलेला आहे. आता प्रश्न त्याच्या पुढचा आहे, अतिशय महत्वाचा आहे, तो म्हणजे दिवाळीच्या अगोदर यांना पगार होणं नितांत आवश्यक आहे. तर त्यांच्या उत्सवामध्ये अजून भर पडेल की आपण जो संघर्ष केलेला आहे, आपण जो संयम धरलेला आहे, त्या संयमाचं फळ म्हणून 20 तारखेच्या अगोदर यांना पगार मिळणं नितांत आवश्यक आहे. जर ही पगार मिळाली नाही आणि नंतर जर पुढे 8-10 दिवसानंतर दिवाळी संपल्यानंतर पगार मिळत असेल तर पुन्हा एकदा शिक्षकांच्या वाट्याला दुःखच आहे हे अधोरेखित होईल. म्हणून सरकारला विनंती आहे की सर्व ज्यांची 100% पगार आहे त्या सर्व शिक्षकांच्या पगारी दिवाळीच्या अगोदर होत आहेत आणि व्हायलाच पाहिजे, कारण हा सण उत्सव भारतातला मोठा आहे आणि ही पिढ्या घडवणारी सर्व माणसं आहेत आणि यांना त्यांच्या हक्काचा पगार मिळणं हे अत्यंत वाजवी आहे. म्हणून पुन्हा एकदा सरकारला आमच्या माध्यमातून विनंती आहे, सर्व शिक्षक आमदारांना आमच्या माध्यमातून विनंती आहे की कृपा करून आपण अतिशय जास्त प्रयत्न करा आणि या आजच्या दिवशी जास्तीत जास्त प्रयत्न करून दिवाळी सणाच्या अगोदर टप्पावाढीचा पगार प्रत्येक शिक्षकाच्या खात्यामध्ये पडलाच पाहिजे, यासाठी खास शिक्षक आमदारांनी प्रयत्न करणं नितांत आवश्यक आहे. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी पत्र दिलेलं आहे, त्यासोबत काही संघटनेंनी सुद्धा पत्र दिलेलं आहे आणि याच पत्राचा आधार घेऊन पुन्हा एकदा आव्हान आहे बाकीच्या शिक्षक आमदारांना की आपण तातडीने प्रयत्न करून आपण यांना न्याय दिला पाहिजे, या शिक्षकांची दिवाळी गोड केली पाहिजे, उत्साहात केली पाहिजे आणि या शिक्षक बांधवांना दिवाळीचं हे असं टप्पावाढीचं चांगलं गिफ्ट देण्याची पुन्हा एकदा सरकारजवळ संधी आहे, ती संधी सरकार घालू नये अशा पद्धतीच्या अपेक्षा आहेत.